मित्रहो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्रो, या व्हिडिओमध्ये दहावी बोर्डच्या परीक्षेमध्ये आलेली पंक्च्युएशन्सची वाक्य आपण सोडविणार आहोत. मित्रो, पंक्च्युएशन म्हणजे काय, कोणकोणत्या प्रकारची पंक्च्युएशन्स आहेत, कोणते पंक्च्युएशन मार्क कोठे वापरतात, यासोबतच शिक्षण विभागाने पुरवलेल्या क्वेश्चन बँकमधील पंक्च्युएशन्सची सोडविलेली वाक्य हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. वर आय बटनमध्ये आणि खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या व्हिडिओची लिंक मिळून जाईल. यासोबतच class ten grammar and vocabulary नावाची एक प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे. या प्लेलिस्टमध्ये देखील तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. चला तर मग वळूया आपल्या पाठाकडे. मित्रहो, क्वेश्चन वन एमधील तिसरी ॲक्टिव्हिटी पंक्च्युएशनसाठी असते. या ठिकाणी तुम्हाला दोन वाक्य देण्यात येतात आणि या दोन वाक्यामध्ये तुम्हाला पंक्च्युएशन्स वापरून ही वाक्य पुन्हा लिहायची असतात. या दोन वाक्यासाठी तुम्हाला दोन मार्क्स मिळतील. मित्रो, या ठिकाणी आपण बोर्डच्या नऊ परीक्षेमधील अठरा वाक्य घेतलेली आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग पंक्च्युएशनसाठी असलेली सूचना आपण वाचूया. Punctuate the following sentences and rewrite them. चला पहिलं वाक्य वाचूया. Well, I wish you luck, said Sitaram. मित्रो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी डायरेक्ट स्पीचमधील वाक्य येतात. हे वाक्य डायरेक्ट स्पीचमधीलच आहे आणि मार्च दोन हजार तेवीसला आलेले वाक्य आहे. डायरेक्ट स्पीचच्या वाक्याचे दोन भाग असतात. एक बोललेले वाक्य, जसे या ठिकाणी well I wish you luck हे बोललेले वाक्य आहे, आणि दुसरे बोललेली परिस्थिती आणि हे वाक्य बोलणारी व्यक्ती. या ठिकाणी बोललेली व्यक्ती दिलेली आहे. तर बोललेले वाक्य हे कोटेशनमध्ये येत असते, जसे या ठिकाणी आपण इन्व्हर्टेड कॉमाज घेऊयात आणि बोललेली व्यक्ती आणि परिस्थिती कोटेशनच्या बाहेर येत असते. आता ही व्यक्ती आणि परिस्थिती नंतर आल्यामुळे यापूर्वी आपल्याला कॉमा द्यावा लागतो. आणखी काही नियम आहेत, त्यामध्ये एक नियम म्हणजे कोणत्याही वाक्याची सुरुवात कॅपिटलने होते. आय हे हमेशा कॅपिटलमध्ये असते आणि वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप येत असतो. प्रॉपर नाऊनची सुरुवात ही कॅपिटल लेटरने होत असते. अशा प्रकारचे काही नियम आहेत. हे सर्व नियम पंक्च्युएशनमधील त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. चला आता हे वाक्य आपण पाहूया. Well I wish you luck, said Sitaram. कसं होईल हे वाक्य पहा. वेल, वेलचं डब्ल्यू कॅपिटल घेतलेलं आहे आपण. वेल नंतर या ठिकाणी कॉमा घेतलेला आहे आणि इन्व्हर्टेड कॉमाने सुरुवात या वाक्याची झालेली आहे. I wish you luck, इतकं हे बोललेलं वाक्य आहे म्हणून हे कोटेशनमध्ये आपण घेतलेलं आहे. या ठिकाणी कोटेशन क्लोज केलेलं आहे. या वाक्याच्या शेवटी कॉमा दिलेला आहे कारण संपूर्ण वाक्य संपलं नाही. आणि सेड सीताराम हे आपण बोललेली व्यक्ती आणि परिस्थिती नंतर घेतलेली आहे आणि वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप दिलेला आहे. सीतारामचं यससुद्धा आपण कॅपिटल घेतलेलं आहे. चला पुढचं वाक्य पाहूया. What's your name little one asked the teacher. पहा, या वाक्याची सुरुवात देखील आपल्याला कॅपिटल लेटरने करायची आहे. बोललेलं वाक्य सुरुवातीला आलेलं आहे म्हणून हे सुद्धा इन्व्हर्टेड कॉमामध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणी पहा टी एस आलेलं आहे. मित्रहो, हे टी एस ॲक्च्युली अशा प्रकारचं आहे. टी अपॉस्ट्रोफी एस म्हणजेच अशा प्रकारे होईल. अपॉस्ट्रोफी एसचा अर्थ होतो इज. लक्षात ठेवा, अपॉस्ट्रोफी एसचा अर्थ होतो is. इजचा शॉर्ट फॉर्म या ठिकाणी आलेला आहे म्हणून हे काय होईल, what is किंवा व्हॉट्स your name. या ठिकाणी आपल्याला कॉमा देता येईल किंवा नाही दिला तरी चालेल, लिटिल वन, परंतु या ठिकाणी मात्र क्वेश्चन मार्क आपल्याला द्यायचा आहे कारण हा प्रश्न आहे आणि डबल कोटेशन मार्क्सने हा क्वेश्चन बंद होईल. आस्क्ड the teacher आणि त्यानंतर आस्क्ड the teacher आपल्याला वापरून फुल स्टॉप द्यायचा आहे. पहा हे वाक्य कसं केलेलं आहे आपण. What's your name little one, आपण इथे कॉमा नाही घेतला, नाही घेतला तरी चालतं. शेवटी question mark, inverted comma close, asked the teacher आणि शेवटी फुल स्टॉप. चला पुढील वाक्य घेऊयात. She said let's chat. हे जुलै तेवीसला आलेलं वाक्य आहे. या ठिकाणी पहा बोललेली व्यक्ती अगोदर आलेली आहे परंतु वाक्याची सुरुवात मात्र कॅपिटल लेटरने आपल्याला करायची म्हणून शी कॅपिटल येईल. She said. यानंतर आता बोललेली व्यक्तीने परिस्थिती अगोदर आल्यामुळे याच्या नंतर कॉमा द्यायचा आहे आणि आलेलं वाक्य आपल्याला कोटेशन मार्क्समध्ये घ्यायचं आहे. पुन्हा हे एल कॅपिटल येईल. या ठिकाणी पुन्हा टी एस आलेला आहे म्हणजे अपॉस्ट्रॉफी एस हे असायला पाहिजे, परंतु याचा अर्थ मात्र इज होत नाही तर यू एस अस होतो. Let's, she said let's chat. आणि सोपं वाक्य आहे, बोललेलं हे वाक्य आहे. या ठिकाणी कोटेशन कंप्लीट होईल आणि त्याच्या अगोदर फुल स्टॉप येईल. सर्वच्या सर्व पंक्च्युएशन्स हे कोटेशन मार्क्सच्या आत येतात म्हणून हे वाक्य कसं होईल, she said comma let's chat. पहा या ठिकाणी एल कॅपिटल घेतलेला आहे आपण, या ठिकाणी अपॉस्ट्रोफी एस वापरलेला आहे आणि या ठिकाणी चॅटच्या नंतर फुल स्टॉप दिलेला आहे आणि इन्व्हर्टेड कॉमा क्लोज केलेला आहे. वाक्याची सुरुवात कॅपिटल लेटरने केलेली आहे. चला पुढील वाक्य पाहूयात. What's that said Kamal Kishore. या ठिकाणी देखील बोललेलं वाक्य सुरुवातीला आलेलं आहे म्हणून हे डब्ल्यू कॅपिटल येईल, इन्व्हर्टेड कॉमाने वाक्याची सुरुवात होईल आणि या ठिकाणी देखील टी एस आलेला आहे म्हणून या अपॉस्ट्रोफी एसचा अर्थ सुद्धा काय होतो, इज जेव्हा आपण वगळतो त्या त्यावेळी अशा प्रकारचा डोक्यावरून उलटा कॉमा आपण देत असतो, याला अपॉस्ट्रॉफी म्हणतात. What's that said Kamal Kishore, हा देखील प्रश्नच आहे म्हणून या ठिकाणी क्वेश्चन मार्क येईल आणि इन्व्हर्टेड कॉमा क्लोज होईल आणि त्यानंतर सेड कमल किशोर, कमल किशोर हे प्रॉपर नाऊन आहे म्हणून या ठिकाणचे दोन्ही के कॅपिटलमध्ये येतील, कमल किशोर, आणि शेवटी फुल स्टॉप येईल. चला हे वाक्य कसं केलं आहे आपण पहा. व्हॉट्स that, W capital घेतलं आहे, कोटेशन मार्कने वाक्य सुरुवात केली, क्वेश्चन मार्कने वाक्य संपलं आहे, पुन्हा नंतर कोटेशन मार्क पूर्ण केलं आहे, त्यानंतर सेड कमल किशोर अशा प्रकारे के कॅपिटलमध्ये घेतलं आहे, शेवटी फुल स्टॉप दिलेला आहे. चला पुढील वाक्य पाहूयात. She said I am doing my bit, हे मार्च बावीसच्या परीक्षेमध्ये आलेलं वाक्य आहे. या ठिकाणी पहा वाक्याची सुरुवात कॅपिटल लेटरने होईल म्हणून एस मोठं काढूया आपण. शी सेड बोललेली व्यक्ती आणि परिस्थिती सुरुवातीला आलेली आहे म्हणून याच्यानंतर कॉमा द्यायचा आहे. त्यानंतर आय हे हमेशा कॅपिटल येतं, हे बोललेलं वाक्य आहे I am doing my bit म्हणून हे कोटेशन मार्कमध्ये येईल, I am doing my bit. या ठिकाणी फुल स्टॉप येईल आणि कोटेशन मार्क कंप्लीट होईल. अशा प्रकारे हे वाक्य होईल. चला आपण कसं घेतलं आहे पहा. शी सेड या ठिकाणी कॉमा दिला आहे, एस कॅपिटल आहे, पुन्हा I am doing my bit हे वाक्य कोटेशनमध्ये आपण घेतलेलं आहे, शेवटी फुल स्टॉप दिलेला आहे आणि फुल स्टॉपच्या नंतर कोटेशन मार्क घेतलेला आहे. चला पुढील वाक्य पाहूयात. Then stay with me tonight she said. पहा या ठिकाणी बोललेलं वाक्य सुरुवातीला आलं आहे म्हणून हे कोटेशन मार्कमध्ये येईल, हे टी कॅपिटलमध्ये येईल कारण वाक्याची सुरुवात आहे. Then stay with me tonight, आता या ठिकाणी कॉमा आपल्याला घेता येईल किंवा नाही घेतला तरी चालेल, छोटं वाक्य असलं तर कॉमा नाही घेतला चालतो. या ठिकाणी हे वाक्य संपलेलं आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला कॉमा द्यायचा आहे आणि त्यानंतर कोटेशन मार्क कंप्लीट करायचं आहे आणि त्यानंतर शी सेड आणि त्याच्यानंतर शेवटी फुल स्टॉप. अशा प्रकारे हे वाक्य होईल. चला आपण कसं केलं आहे पहा. Then stay with me tonight असं आपण वाक्य कोटेशन मार्कमध्ये घेतलेलं आहे आणि वाक्याची सुरुवात कॅपिटल टीने केलेली आहे आणि वाक्याच्या नंतर कॉमा देऊन शी सेड असं लिहिलेलं आहे आणि शेवटी फुल स्टॉप दिलेला आहे. चला पुढील वाक्य घेऊयात. We won't get a taxi in this rain I grumbled. जुलै बावीसला हे आलेलं आहे वाक्य. पुन्हा एकदा बोललेलं वाक्य सुरुवातीला आलेलं आहे म्हणून अगोदर आपण डब्ल्यू कॅपिटल करूया आणि कोटेशनने या वाक्याची सुरुवात करूया. या ठिकाणी वोंट आलेलं आहे. मित्रो, एन टी जर आलं अशा प्रकारे ते येतं.
एन आणि त्याच्यानंतर अपॉस्ट्रॉफी टी आणि याचा अर्थ आहे नॉट. नॉटचा हा शॉर्ट फॉर्म आहे, अशा प्रकारे येतो, परंतु हा असा असायला पाहिजे, इथे काही तसा दिलेला नाही म्हणून या ठिकाणी आपल्याला अपॉस्ट्रॉफी वापरायची आहे. We won't get a taxi in this rain. इथे हे वाक्य संपलं आहे म्हणून या ठिकाणी फुलस्टॉपऐवजी कॉमा येईल आणि कोटेशन मार्कने हे वाक्य बंद होईल. आय ग्रम्बल्ड, त्यानंतर आय हे हमेशा कॅपिटल असतं म्हणून हे कॅपिटल येईल. ग्रम्बल्ड नंतर फुल स्टॉप येईल, असं हे वाक्य होईल. चला आपण कसं केलं पहा. We won't get a taxi in this rain अशा प्रकारे हे वाक्य आपण कॅपिटलने सुरू केलं आहे आणि कोटेशन मार्कमध्ये घेतलं आहे. इथे अपॉस्ट्रॉफी दिलेला आहे आणि या ठिकाणी कॉमा दिलेला आहे. त्यानंतर I capital घेतलेला आहे, आय ग्रम्बल्ड आणि शेवटी फुल स्टॉप आपण घेतलेला आहे. चला पुढील वाक्य आपण पाहूयात. Is that so said Missus Srivastava. आता पहा या ठिकाणी बोललेलं वाक्य सुरुवातीला आलेलं आहे म्हणून एक कोटेशन मार्क्समध्ये येईल. वाक्याची सुरुवात कॅपिटल लेटरने होते म्हणून इजचं I capital येईल. Is that so आणि हा क्वेश्चन आहे म्हणून क्वेश्चन मार्क येईल आणि कोटेशन पूर्ण होईल. त्यानंतर सेड मिसेस श्रीवास्तव हा भाग येईल आणि शेवटी फुल स्टॉप येईल. मिसेस श्रीवास्तव हे प्रॉपर नाऊन असल्यामुळे मिसेसचं एम कॅपिटल येईल, त्यानंतर फुल स्टॉप येतो. शॉर्ट फॉर्म असल्यामुळे श्रीवास्तवचं एस कॅपिटल येईल. अशा प्रकारे हे वाक्य होईल. चला आपण कसं केलं पहा. Is that so अशा प्रकारे आपण या ठिकाणी कोटेशन मार्क्सने वाक्याची सुरुवात केलेली आहे. पहिलं लेटर कॅपिटल घेतलेलं आहे. इथे आपलं कोटेशनने वाक्य कंप्लीट करायचं आहे, ते आपलं विसरलं होतं. कोटेशनने हे वाक्य आपण इथे कंप्लीट करूयात. सेड मिसेस श्रीवास्तव, पहा मिसेसचं एम कॅपिटल घेतलं आहे, या ठिकाणी फुलस्टॉप दिला आहे आणि श्रीवास्तवचं एस कॅपिटल घेतलं आहे, वाक्याच्या शेवटी फुलस्टॉप दिलेला आहे. चला पुढील वाक्य घेऊयात. Robert said I don't know. या ठिकाणी देखील बोललेली परिस्थिती सुरुवातीला आलेली आहे. कॅपिटल लेटरने वाक्याची आपण सुरुवात करूयात. रॉबर्ट सेड, त्यानंतर कॉमा देऊयात. I don't know हे बोललेलं वाक्य आहे म्हणून हे कोटेशनमध्ये येईल. आय हे हमेशा कॅपिटल असतं म्हणून हे कॅपिटलमध्ये आपण घेतलेलं आहे आणि या ठिकाणी फुलस्टॉप देऊन कोटेशन आपण कंप्लीट केलेलं आहे. अशा प्रकारे वाक्य केलेलं आहे. चला आपण कसं केलं आहे पहा. रॉबर्ट सेड, त्यानंतर कॉमा घ्यायचा आहे आणि त्यानंतर I don't know हे कोटेशनमध्ये आपल्याला वाक्य घ्यायचं आहे. चला पुढील वाक्य पाहूयात. I asked did you give any Gurudakshina to your guru. आता या ठिकाणी देखील बोललेली परिस्थिती सुरुवातीला आलेली आहे. वाक्याची सुरुवात कॅपिटल लेटरने करूया आपण. आय कॅपिटलच असतं. I asked, त्यानंतर कॉमा येईल. आता हा प्रश्न आहे आणि हे वाक्य कोटेशन मार्कने सुरू होईल आणि हे डीडचं डी कॅपिटल येईल.
अशा प्रकारे हे डी कॅपिटल येईल. Did you give any Guru Dakshina to your guru आणि शेवटी क्वेश्चन मार्क येईल आणि कोटेशन मार्क कंप्लीट होईल. गुरुदक्षिणा तुम्ही सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये घेऊ शकता किंवा इटॅलिक्समध्ये देखील गुरुदक्षिणा घेऊ शकता, कारण हा शब्द वेगळा आहे किंवा मराठीमधील आहे म्हणून हा सिंगल कोटेशन मार्क्समध्ये घेतला तरी चालेल. चला आपण कसं केलं आहे पहा. I asked यानंतर कॉमा दिला आहे आणि डीडचं डी कॅपिटल केलं आहे आणि कोटेशन मार्कने वाक्याची सुरुवात केलेली आहे. Did you give any Guru Dakshina to your guru वाक्याचा शेवट क्वेश्चन मार्कने केलेला आहे आणि कोटेशन मार्क पूर्ण केलेला आहे. या गुरुदक्षिणाला तुम्ही सिंगल इन्व्हर्टेड कॉमा देऊ शकता. चला आता आणखी काही वाक्य आहेत जी तुम्ही स्वतः करायची आहेत आणि या वाक्याची उत्तरे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहायची आहेत. पहा, मार्च दोन हजार वीसला आलेली दोन वाक्य आणि मार्च दोन हजार एकोणीसला आलेली दोन वाक्य या ठिकाणी आपण घेतलेली आहेत. She smiled, a beggar changed my life आणि what's your opinion on future of Indian boxing asked the interviewer. Let's go for a walk आणि how's that said Nathu. अशा प्रकारची ही वाक्य तुम्ही काय करायचे आहेत, Punctuate the sentences and rewrite them या सूचनेनुसार punctuation marks वापरून पुन्हा लिहायचे आहेत. कॉमेंट बॉक्समध्ये या वाक्यांची उत्तरे लिहा. आपण पाहूया तुमची किती वाक्य बरोबर येतात, कारण दोन मार्क्ससाठी प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला दोन वाक्य असतात, म्हणून चार मार्क्सची ही वाक्य आहेत. पाहूया तुम्हाला किती मार्क्स पडतात. आशा करतो की video तुम्हाला आवडला असेल. video आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत video share करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रो, दहावीच्या परीक्षेमध्ये आलेलं व्याकरण या दोन व्हिडिओमध्ये सोडविलेलं आहे. हे दोन व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.